आणि दोन वर्षापूर्वी आम्ही बावीस जण वाचवली इथं. आणि आम्ही नसतो तर सगळे वाहून गेले असते. आणि त्यातलं एक जण आमच्या समोर त्या गँगी समोर वाहून गेला. त्यांना.
कधीपासून तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय, पण जास्त प्रमाणात दगड स्लिपरी झालेला आहे इथे. माझा चार पाच वेळा पाय घसरलेला होता. अजूनपर्यंत मी एका जागेवरती उभा आहे.
असं ठिकाण खूप भारी आहे, पण रिस्क जास्त घ्यायची नाही. चार वाजेपर्यंतचं टायमिंग आहे इथं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेत आणि आजचा आपला दौरा निघाला आहे दुगारवाडी वॉटरफॉलसाठी. तर ॲक्च्युली माझा आजचं प्लॅन होतं लोणावळ्यासाठी, बट काही कारणास्तव तो कॅन्सल झाला. दुगारवाडी इथून साधारण एकशे वीस किलोमीटर आहे. ऑलमोस्ट हा नाशिक जिल्ह्यामध्ये येतोय. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर इथे येतोय. तर त्र्यंबकला जाण्यासाठी इथून आता मला एकशे वीस किलोमीटरचं अंतर पार करावं लागेल.
अशा प्रकारे सुरू झाला आपला दुगारवाडीचा प्रवास. आज मी एकटाच निघालो. माझ्या घरापासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर दुगारवाडी धबधबा आहे. नाशिकपासून तीस आणि मुंबईपासून एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. इथे पोचण्यासाठी नाशिक अगदी जवळचं स्थानक. नाशिकवरून त्र्यंबक आणि पुढे हरिहर किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. त्याच रस्त्यावर आपल्याला दुगारवाडीचा बोर्ड पाहायला मिळतो. दुगारवाडीला जाण्यासाठी माझ्याकडे दोन पर्याय होते. एक म्हणजे जव्हार घाट आणि दुसरा खोडाळा घाट. जव्हार घाट माझा आवडीचा म्हणून त्याला पसंती पहिली.
विक्रमगड पासून काही पाऊसच नव्हता, पण जसं आपण जव्हार घाटात आलो तसं पावसाला सुरुवात झाली. आणि मला बऱ्यापैकी अनुभव आहे, जेव्हा आपण जव्हार घाटामध्ये येतो आणि रस्ता बघा एकदम चढणीचा भाग आहे, तेव्हा पाऊस पावसाला सुरुवात होतेच.
बाराव्या शतकापासून या घाटाला चांगला इतिहास आहे. राजा जयदेवराव, विक्रमादित्य असे बरेच राज्यकर्त्यांनी इथे राज्य केले. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जागा इथे आहे, शिरपामाळ म्हणून. आपण तिथे येऊन पोचलो होतो. बऱ्याच ठिकाणी भातशेतीची कामे दिसून आली.
तर आपण सकाळी आठ वाजता प्रवासाला सुरुवात केली होती आणि आता बारा वाजलेले आहेत आणि आपण दाखल झालो आहोत निरगुडपाडा या गावी. निरगुडपाडा म्हणजे जिथून भास्करगड आणि जिथून हरिहरगडकडे जाणारी वाट आहे तिथेच आहे आपल्याला शीतकडा धबधबा लागतोय आणि दुगारवाडी सु धबधबा सुद्धा त्याच वाटेला आहे.
भास्करगड आणि उतवडचा किल्ला दाट धुक्यामध्ये हरवले होते. त्यांचा निरोप घेऊन पुढे निघालो. त्र्यंबक डोंगर रांगेतील उतवडचा किल्ला हा सर्वात उंच किल्ला आहे, पण बहुतेक तो जास्त परिचितीचा नसावा. हरिहरच्या डोक्यावरून पावसाचे ढग वाहताना दिसले. मी नेहमीच अशा वाहणाऱ्या ढगांचा आस्वाद घेत असतो.
पोचलो आता दुगारवाडीच्या पार्किंग एरियामध्ये. बघा इथे कार लावलेल्या आहेत पार्किंगला आणि बाईक पण तिकडे लावलेल्या आहेत. आता आपल्याला जायचं आहे दुगारवाडी धबधब्याकडे. तर आपण इथून सर्वप्रथम जाऊ, तिकडे तिकीट काढू. पार्किंगचे मी तीस रुपये दिले, मी बाईक आणली होती, बाईकचे तीस रुपये घेतले. माझ्या माहितीप्रमाणे कारचे वगैरे पन्नास रुपये घेत असतील. तिकिटाचे तीस रुपये घेतील आणि ऑलमोस्ट किती दादा?
पाच आहे. किती जण आहे?
एक टाईम आहे
तीस रुपये.
तीस रुपये.
नाव बोला एक.
मितेश म्हात्रे बोईसर.
दोन वर्षा अगोदर इथे तेवीस जणांचा ग्रुप धबधब्यावरती अडकला होता. नेमका त्यांना इथे नदीच्या पात्रातील पाण्याचा अंदाज आला नव्हता. सतत पडणाऱ्या पावसाकारण नद्या नाळे ओसंडून वाहत होते, त्यात हे सर्वजण अडकले होते. मध्यरात्रीपर्यंत रेस्क्यू ऑपरेशनला टाइम झाला. त्यात बावीस तरुणांना वाचवण्यात यश आले होते, मात्र एक जण त्यात वाहून गेला.
तर आपल्याकडे आहेत शंभू भाऊ, यांनी खूपच सुंदर अशी उपयुक्त माहिती दिली. जेव्हा इथे पूर येतो, नद्यांना बाढ येतात, तेव्हा हे रेस्क्यूची कामं करतात इथे आणि त्यांचं इथे छोटासा स्टॉलसुद्धा आहे. तर धन्यवाद दादा, तुम्ही असंच कार्य करत राहा, जेणेकरून जे पर्यटक येतात त्यांचा जीव तुम्ही वाचवतात, म्हणजे तुम्ही एखाद्या देवाप्रमाणे इथे कामं करतात. बोर्डापासून आता थोडीशी चिकट पायवाट आहे आणि एकदम खाली खाली जात आहोत आपण. इथून जरा जपूनच, कारण की इथे पाय घसरण्याची दाट शक्यता आहे. कसा वाटला व्ह्यू तुम्हाला इथला?
आणि एकदम छान व्ह्यू आहे. आपलं जाताना थोडे कष्ट होतील, येताना थोडे कष्ट होतील, पण तो व्ह्यू बघून आपलं मन समाधानाने भरून जाईल. निसर्गाच्या सान्निध्यात राहण्याचं आपल्याला समाधान मिळेल.
तुम्ही बरीच मंडळी दिसत आहेत आपल्याला, त्यांचं ओपिनियन सांगण्यासाठी <laughs> त्यांना न लाजता आपण त्यांचं ओपिनियन घेत आहोत.
वाटेत जो भेटेल त्याला त्याचा अनुभव विचारत असे.
दुगारवाडीचा हा पहिला आहे व्ह्यू पॉईंट. धबधब्याचे विहंगम दृश्य तुम्हाला इथूनच दिसतील. हा पहिला आहे व्ह्यू पॉईंट आणि खाली उतरण्याचा रस्ता इथून आहे. अशी रिलिंग लावलेली आहे एका साईडला, डाव्या हाताला रिलिंग राहील आणि खाली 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 उतरत आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, मी फायनली सोलो चालू होतो, बट इथे आल्यानंतर मला दोन मित्र भेटलेले आहेत. काय नाव मित्र तुझं? काय? प्रणव. आणि तुमचं? सागर. सागर. आता हे दोघे पण मला वाटते माझ्यासोबत येणार आहेत खाली. ओके, तर आपल्याला कोणी ना कोणी सवंगडीला भेटलेला आहे आता.
धबधब्याचा नजारा अतिशय देखणा होता. तीनशे ते साडेतीनशे फुटावरून तो खाली पडत असावा. बराच वेळ त्याला निहाळत बसलो. आता नवीन मित्रासोबत निघायला हवं, कारण की आपल्याला अजून बराच टप्पा गाठायचा होता.
आतापर्यंत तर रस्ता एकदम उत्तम आहे, काहीच अडथळा निर्माण नाही झाला. बट पुढे बघूया कशी पायवाट आहे. आणि पाहता पाहता पावसाळासुद्धा आगमन झालेले आहे.
आकाशात ढग वाहू लागले. घराकडे जाण्यासाठी त्यांची चांगलीच धावपळ सुरू होती. रिलिंगचा मार्ग संपला. आता चालू झाला होता जंगलाचा टप्पा. या गर्द झाडीतून आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाची पायपीट करावी लागणार. दोन्ही बाजूला हिरवाई आणि छोटीशी पायवाट, फक्त एक माणूस जाईल एवढी.
जंगलाची भव्यता बघा, बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे. छोटीशी पायवाट आहे, ती पायवाट तुडवत तुडवत आम्ही खाली खाली जात आहोत. माझ्या दोन्ही साईडून जाडवळ आहे.
लोकांचा परतीचा प्रवास सुरू होता. इथे फक्त चार वाजेपर्यंत टाइम आहे. चारच्या नंतर इथून सर्वांना बाहेर काढले जातं, जेणेकरून इथे कुठलाही अपघात होऊ नये.
कुठला फळ भेटला आहे काय माहीत नाही, पण जोपर्यंत तुम्हाला याची खात्री नाही तोपर्यंत असे कुठले पदार्थ किंवा फळं इथे तुम्ही चाकू नका, जेणेकरून तुमच्या जीवाला याचा धोका होईल.
जंगलाची भव्यता चांगलीच घनदाट आहे. इथे तुम्हाला अपरिचित असे जंगली रानमेवा दिसतील. तुम्हाला त्याच्याबद्दल पुरेशी माहिती नसल्यास त्याला चाखण्याचा प्रयत्न करू नका.
धबधब्याचा आवाज येत आहे, पण वाट एकदम स्लिपरी आहे, चिकट झालेली आहे, त्याच्या कारण एकदम सावकाश जात आहोत आपण. कसलीही घाई न करता आपण खाली उतरत आहोत. थोड्याच वेळात आपल्याला एक छोटीशी रिव्हर क्रॉसिंग करावं लागेल. रिव्हरचं पाणी मला माहीत नाही एक्झॅक्टली किती आहे ते, तर आपण खाली गेल्यानंतरच आपल्याला समजेल किती एक्झॅक्टली पाणी आहे तिथे.
वाहत्या नदीचे दर्शन झाले, पण पाण्याच्या पातळीबद्दल माहिती नव्हती. इथे बरेचसे अपघात नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याने घडले आहेत. ती रिस्क नको म्हणून तिच्या बाजूने चालत राहण्याचा निर्णय घेतला. पावसाचा लपंडाव सुरूच आहे, त्याच्या कारण दगड जास्त प्रमाणात स्लिपरी झाला आहे. इथून खाली उतरताना जरा जपूनच, नाहीतर पाय स्लिप होऊ शकतो.
आम्ही जालना जिल्ह्यावरून आलेलो आहे. खूप मजा आली इथं.
खूप मजा आली. आम्ही घनसावंगीचे आहोत.
एक जण वाहून जायला आलतं पण नाही गेलं.
म्हणजे कसं काय काय झाला होता नेमका?
काय झालं, त्याचा हा पाय सटकले होते पाय.
याची चप्पल याची चप्पल वाहून गेली.
माझी क्रॉक्स सत्तावीसशेची वाहून गेली.
बरीच मंडळी भेटत आहेत आपल्याला, त्यांचं ओपिनियन सांगत आहेत ते कशा प्रकारे इकडे काय काय होते, काय काय घडत आहे. आतापर्यंत आपल्याला तीन चार असे ग्रुप भेटले असतील, त्याने त्यांचं ओपिनियन दिलेलं आहे आपल्याला. तर बघू अजून किती असे ग्रुप भेटेल ते.
साधारण तासाभराची पायपीट झाली होती. गर्द झाडीतून डोकावणारा धबधबा आता आपल्या नजरेसमोर होता. फक्त काही क्षण आणि आपण त्याच्या समोर पोहोचू, पण मार्ग पाहिजे तसा सोपा नव्हता.
धबधबा आता आपल्या नजरेसमोर आहे, पण इथून येताना जरा काळजी घ्या, कारण की इथे दगड आहे ना जास्त प्रमाणात स्लिपरी झालेला आहे आणि माझा पण आता दोन तीन वेळा पाय स्लिप झाला होता इथे. तर तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा तुमची पायाची, हाताची, सर्व अवयवाची तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठलीही इजा होणार नाही.
आपण नदीच्या एका बाजूने चालत राहिलो आणि येऊन पोचलो आपल्या टार्गेट पाशी, म्हणजे दुगारवाडी धबधब्यापाशी. वाघची या उपनदीवरून तो खाली कोसळत होता. पाऊस नव्हता इथे तरी त्याचे उडणारे तुषार थेट थोबडावर लागत असत.
कधीपासून तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय, पण जास्त प्रमाणात दगड स्लिपरी झालेला आहे इथे. माझा चार पाच वेळा पाय घसरलेला होता. अजूनपर्यंत मी एका जागेवरती उभा आहे.
कधीपासून एकाच जागेवर उभा होता, आता पुढे जाण्याचा निर्णय घेतला. डोळ्यांना चकवा लावणारे समोर दृश्य होते, एखाद्या स्वर्गाप्रमाणे. जणू कुठल्या तरी नवीन दुनियामध्ये आलो होतो आम्ही. इथे हवेचा दाब खूप जास्त प्रमाणात होता, पाण्याचा आवाजही खूप जास्त प्रमाणात होता.
आज तो आहे दुगारवाडी धबधबा. आपण याच्या आतून वाट
धबधब्याचा रौद्र रूप मी जवळून पाहिला होता. शेवटी तो निसर्गच, त्याच्या अगदी जवळ जाणे योग्य नाही. आम्ही फक्त इथे दहा ते पंधरा मिनिटं थांबलो. जास्त काळ थांबणे इथे योग्य नाही. शेवटचा त्याचा निरोप घेतला आणि लागलो परतीच्या प्रवासाला. पण जे क्षण डोळ्यांनी टिपले होते ते आयुष्यात कधी विसरणारे नव्हते. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं.